नमस्कार. VISHWA KONKANI केंद्राच्या यूट्यूब वाहिनी सान हांव सर्वांक एक स्वागत सुस्वागत करता. कथा यात्रा है आमगेले पुराण कथाचे सरणींतू आजी कथ आसा कुबेराली. आमी उलयता उलयता कोण की मस्त इतलो धनवान उरल्यार तो कुबेर सो दिसता गो म्हणटाच, नाजाल्यार कुबेरा घर दिव्या तुका म्हणून खुशाल करताशिल्ले पयले. तर त्या कुबेराल काणी आजी हांव सांगचें आसा. ब्रह्मदेवाल नातू विश्राव मुनी, त्या मुनीक दोन बायल आशिल्ली, एक मंदाकिनी तिगेल पुत्र कुबेर आणि अनेक कैकसी, ती असुर कुलांतली आशिल्ली. देखून तिका रावण, बिभीषण, कुंभकर्ण तीन पूत आणि शूर्पणखा ही एक पुत्री अशी आशिल्ली. एक पंता होड जायना फुडें कुबेरू ब्रह्मदेवाले आराधन करता, मस्त भक्तीन मस्त कश्टान आराधन करता आणि ब्रह्मदेव प्रकट जाता. कसं जाय तुका, तूं कसं खातीर आराधन केल्ली म्हणून विचारले तेन्ना कुबेर सांगता, म्हाका मस्त इतलें सुवर्ण जावका, भरपूर अतोनात म्हाका सुवर्ण जावका म्हणून. ते कसं खातीर म्हणून ब्रह्मदेव विचारता. तेन्ना तो सांगता, म्हाका हांव ऋषीपुत्र वय जाल्यार म्हाका राजा जावचें आसा, ताचे खातीर म्हाका सुवर्ण नगरी जावका म्हणटा. तेन्ना ब्रह्मदेव म्हणटा, एक लंका नगरी मात्र सुवर्ण नगरी आसा आनी खंयची तशी ना. त्या लंकेन तो इतलो भांगर आसा की ते समुद्रा उदक वरको ते भांगराचे प्रकाशान लखलखता, तसल सुवर्ण नगरी तुका आपण दिता. जाल्यार ती कोण इतले दीस ताजो राज कोण आशिल्लो म्हणून कुबेर विचारता. तेन्ना तो म्हणटा, असुर माली आनी सुमाली हे दोग लोक तांचे अधिपती आशिल्ले, पण देवा लागीं युद्ध जावन माली मोक्ष पावलो आनी सुमाली पराभूत जावन गेलो. सुमाली म्हळ्यार कैकसील बाप्प न्हय पिता न्हय म्हणटा. वय म्हणटा, तुका आतां ते राज्य आपण दिता, तूं ते आनंदान कर म्हणटा. कुबेर भारी खुशी जाता, आपल्याक एक सुवर्ण नगरी मेळ्ळी, आपण व्हड राजा जावं शकता म्हणून तो आनंदान तागेलें काम सुरू करता. हांगा कैकसीक कळटा, अरे ते मंदाकिनील पुताक कुबेराक लंका मेळ्ळी, खरें लंका आपल्याला बापयल आशिल्ली, मेगेल ना चेडवां मेळक आशिल्ली, तेन्ना ती रावण, कुंभकर्ण, बिभीषण आपयता. हे कसलें पळय, तो कुबेर कितले बरें बक्षीस घेवन गेलो ब्रह्माले आनी तुमी कसो करता, काही उपयोग ना तुमी म्हणून ती जोर करता. तेन्ना बिभीषण म्हणटा, उरना, कुबेर आमगेल भाऊ न्हय. तेन्ना ती म्हणटा, कसल भाऊ, तो सावत्र भाऊ, अर्ध प्रीती ताका, तुमकां मेळना लंका म्हणून, तुमी युद्ध कन्न कशी कन्न लंका मेळोवका म्हणून सांगता. बिभीषण त्या उतराकडेन लक्ष दिना, पण रावण आनी कुंभकर्ण ते मनार घेताची आनी युद्धाक लंकेर वताची कुबेराक. कुबेराक हे कसली हाजे सूचना ना, तो तयार ना युद्धाक. एकदम युद्ध सूर जाल भितर तो कसो म्हणून कळना. पुराय लोकांक रावणान कुंभकर्णान तागे सैन्यान मारच्या सूर केल्ले, ते रक्ता लाट उठू ते उदकांत व्हांवन तांबडे उदक व्हांवील पळोवन मस्त बेजार जाता ताका. नाका, हांव पराभूत जालो, तुमी करा हें लंकेर राज्य म्हणून तो भायर सन वता. तागेल राज्य तो राज ना म्हणून वता आसतना तागे ध्वज तग्गू येता, रावणाल ध्वज वयर वता. ते बी तो पळयता, मागीर नशिबान ना म्हणून म्हणटा, शिवाय रावणाक सोवना, कुंभकर्णाक सोवना आनी वता. मस्त बेजार जाता आनी बसून अशी ब्रह्मदेवाले परत आराधन करता. ब्रह्मदेव येता तेन्ना विचारता तो कुबेर, कितें हांव सक्षम नाशिल्ले, मेगे कडसान पुराय तूं दिलील गेल मू, म्हाका सुवर्ण नगरी जावका म्हणिल्लें मेळ्ळें, मागेले दवन घेवचें जालें ना, कितें हांव ताका पात्र ना वे म्हणून विचारता. तेन्ना ब्रह्मदेव म्हणटा, ना ना, तूं पात्र आशिल्लो जाल्यार ते विधी लिखीत रावणाक कुंभकर्णाक ते राज्य मेळका आनी तदनंतर रावणान ते लंकेचे पुराय वायट व्यवस्था करून ताका राम श्री रामा कडसान ताका मोक्ष मेळका अशी विधी लिखीत आसा. पयले जन्मान तूं ते रावण आनी कुंभकर्ण म्हळ्यार जय आनी विजय आशिल्ले, तेन्ना तांकां एक मेळिल्लो आसा शाप, त्या शापाचो उपशाप म्हणून देवाले हातान तांकां मोक्ष मेळटा, मुक्ती मेळटा म्हणून जाल्लें आसता म्हण. जाल्यार तेन्ना कुबेर म्हणटा, कशी बळा रावण अति ज्ञानी आसा, तो लंकेचो नाश जावच्या दिशिना म्हण. तेन्ना ब्रह्मदेव म्हणटा, वय रावण ज्ञानी आसवय जाल्यार कितलो ज्ञानी आसा पळय तितलो अहंकार भरला तागेल हातूंत, अहंकारान पुराय नाश जाता म्हणटा. आनी तशी जाता. कडिरी हाका बेजार जाला न्ही कुबेराक, म्हणून देव कसो म्हणटा, तुगेले उट्टू सुवर्ण गेले, सुवर्ण अलंकार तुगे कडसान गेली, पण तुका इतले ते भावाचेर बी प्रीती आसा पळय, तांणी तुका त्रास दिल्यार बी तुगेले हे गुणाक आपण तुका भौतिक संपत्ती म्हळ्यार सर्व जगाचे संपत्तीचे अधिपती राजा तुका करता. कुबेर हो संपत्तीचो देव म्हणून सर्व लोक ओळखतले म्हण सांगता. भारी आनंद जाता, तो देवाक वंदन करता आणि कुबेर सांगता, हांव कायम लक्षान दवरतलो, संपत्ती आयल्यार बी आमगेले दुर्लक्षान ती घड भितर वचूं शकता म्हणून हांव हे लक्षान दवरतलो म्हणटा. अशी ही कुबेरा काणी. हांतू बोध म्हळ्यार एक म्हळ्यार आयल संपत्ती राखून घेवच्याक आमी सतर्क उरका आणि दुसरेचे अहंकार केल्यार संपत्ती उरना म्हण. धन्यवाद.